नमस्कार, मी कृष्णाई श्रीकांत गझने कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. सुरुवातीला तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आज मी तुम्हाला आमच्या कोकणात सुगड कसा पुजतात, पूजन कसे करतात हे दाखवणार आहे. अगदी छोटासा व्हिडिओ आहे, पण त्यामध्ये तुम्हाला मी सुगड कसा पुजतात हे दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी अशी ही सुगड घेतलेत आहेत बघा, असे दोन सुगड घेतले आहेत, म्हणजेच मातीची भांडी. आणि इतर सर्व काय काय घेतात नाही तुम्हाला मी आता दाखवते. सगळ्यात पहिल्यांदा इथे तिळगुळ घेतलाय, त्यानंतर इथे आंब्याचा मोहर घेतात, हा बघा असा काजविनीचा मोहर म्हणजे काजूची झाडं असतात ना त्याचा मोहर घेतलाय. हरभऱ्याची शेंग घेतली आहे, ऊस, गाजर, फरसबीची शेंग घेतली आहे, ही बघा, मटारची शेंग, पावट्याची शेंग आणि बोरं. असं हे सर्व साहित्य आमच्या कोकणात ना सुगड पूजण्यासाठी घेतात. आता सगळ्यात पहिल्यांदा मी या सुगडांना ना हळद कुंकूची अशी बोटं उठवून घेते. अशी मी हळदी कुंकवाची बोटं उठवून घेतली आहेत. तर ह्या सुगड्याला पण तसंच हळदी कुंकवाची बोटं उठवून घेते. आता आपल्याला या सुगडामध्ये ना हे सर्व साहित्य असं ठेवायचंय. सगळ्यात पहिल्यांदा आंब्याचा मोहर, त्यानंतर हरभऱ्याची शेंग, काजूचा मोहर, ऊस, गाजर, फरसबीची शेंग, मटारची शेंग, पावट्याची शेंग आणि बोरं. आणि तिळगुळ लाडू आणि थोडंसं तिळगुळ आपल्याला ठेवायचं आहे. अशी सर्व आपली तयारी झाली आहे. आता दुसरा छोटा सुगड आहे ना ह्या मोठ्या सुगडावरती ठेवायचा आहे आणि मी आता हे देवाजवळ पुजते.
आणि त्यानंतर नैवेद्य दाखवतो. आणि छान अगदी मऊ लुसलुशीत टम्म फुगलेली अशी पुरणपोळी बनवलं नाही, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवते. या पद्धतीने आमच्याकडे कोकणात सुगड पूजन केले जाते. आणि तुम्ही कुठच्या भागातून, कुठच्या शहरातून हा व्हिडिओ बघताय हे देखील आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडे कुठल्या पद्धतीने सुगड पूजन केले जाते हे देखील आम्हाला कळवा. आम्हाला कमेंट्स वाचायला आवडतील. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून, आईकडून, दादाकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. अगदी छान छान गोड गोड कमेंट्स करा. Thank you.